हाय श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि सगळ्या ताईंना मैत्रिणींना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मी पूजा कशी करते, काय करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कसं होतं, गेल्या वर्षी मोबाईल खराब झाले त्यामुळे मी काही शूट केलं नाही आणि व्हिडिओ पण टाकलेला नाही आहे. तर ह्या वर्षी तुमच्याबरोबर सविस्तर सगळं माहिती देणार आहे मी. चला, पूजेची सगळी तयारी मी केलेली आहे श्रीना आणि मिनू. हे पहा, सगळी तयारी झालेली आहे माझी पूजेची. बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. समईतने वाती बिती घालून ठेवलेले आहेत. चला,
आज सोमवार असल्यामुळे बाजार होता, त्यामुळे हे कामावरून आल्यावर पत्रे वगैरे गोळा केली आणि पहिला बाजारात गेलो. तरी बऱ्यापैकी भाजी जरा स्वस्त होती, कारण पाऊस पण होता आणि महिना अखेर असल्यामुळे भाजी स्वस्त होती. आता हा दोडका आहे तो वीसला अर्धा, म्हणजे दहा रुपये पावशेर होता. टोमॅटो वीस रुपयाला अर्धा किलो, एक एक ठिकाणी किलो होते पण एवढे चांगले नव्हते.
सकाळी वाळू मी धुवून ठेवून गेलेले, बघू शकता तुम्ही कसे झालेले वाळू. पाणी पूर्ण नितळलेलं आहे. काय करायलाय? बोलवा की बोलवा,
काय काय पाहिजे? ए काय पाहिजे? काय हं?
बोलवा त्याला.
हे घे, पाहिजे? हे घे, पाहिजे?
बरं झालं की जरा
हे घे, पाहिजे?
खा रे ते, खा बंडे खा ते. वर धराव घ्या, वर करा की जरासं.
हे हे करा ना, हे बघ.
तर घातलेलं नाही त्याला, त्यामुळं घाला की घाला ते.
घेऊन येतो.
आपण हे पत्रे आणलेले आहे. एकूण सोळा प्रकारचे पत्रे लागते, पण आता जवळजवळ तेरा ते चौदा प्रकारचे पत्रे मी आणलेले आहे. आणि हे कणीस मेन म्हणजे मक्याचं कणीस उद्याला लागतं. तसेच हराळे वगैरे पण आणलेले आहे. सगळं साहित्य आणलेलं आहे मी. हा बेल आकींना सांगितलेलं मी, त्या ओळखीच्या आहेत त्यांना मला जरा बेल द्या म्हणताना त्यांनी बेल दिलेला आहे. हे पहा केवढा बेल दिला बेल. हे कापसाचं तीस रुपयाला पॅकेट एक इबीत आणलेले. तसेच हे वटीचं सामान आणलेलं आहे उद्याला. आपल्याला हरतालिकेसाठी वटी सामान लागतं. खाऊची पानं दहा रुपयाची. आणि बाजारात कापूस काय बसलेली त्यांच्याकडनं आणलेलं आहे. त्यानंतर ही गौरीची पावलं आणलेली आहेत वीस रुपये. परत टोमॅटो वीसला किलो. केळं थोडीशी अशी हे झालेले आहेत, ते दहा रुपयाचे आणलेले आहेत, वीस रुपयाची. असं सगळं साहित्य लागतं मैत्रिणींनो हे. बापरे, नारळ तर खूप म्हणजे खूप महाग झालेले आहेत, भयंकर. चाळीस रुपये तीस रुपये नारळ. असं एका ह्याच्यातच ठेवते म्हणजे सकाळी गावतं आपल्याला. तर स्वयंपाक बनवून घेते आधी.
आणि मी घुंची शिवलेले आहे गणोबाला, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने घुंची शिवलेले आहे. किती छान झालेले आहे घुंची. पैठणी साडीवरचं ब्लाऊज होतं, त्याची घुंची शिवलेली आहे मी. विकत पण मिळतात, पण स्वतः आपण शिवलेले हे वेगळंच असतं. आता सण चालू झाली की असा गोंधळ असतो बघा. दुकानातलं काम, परत हे बाहेरचं साहित्य आणायचं, घरातलं म्हणजे असा गोंधळ असतो. ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांच्या त्यांच्या बाबतीत सगळ्यांच्या बाबतीत असंच होत असणार आहे. माझ्या बाबतीत पण असंच होतं. आता साडेआठ ते पावणे नऊ वाजलेले आहेत, आत्ता मी आलेले आहे. आज बाजार होता, येताना भाजी आणि घेऊन आलेले आहे, ते अजून भाजी काढायची आहे. आता भात झालेला आहे, कुकर झालेला आहे, चपात्या पाच सहा बनवते आणि कोबीची भाजी बनवते. आणि त्यानंतर अजून ती पत्रे आणले ती सगळी व्यवस्थित निवडून वगैरे व्यवस्थित ठेवावी लागणार आहे, कारण सकाळी आपल्याला पूजेला लागणार आहे ती. चला आवरूया, नऊ वाजलेले आहे जवळजवळ. आणि मी बांगड्या पण भरून आले, एक डझन घातल्या, जास्त काही घातल्या नाही. ह्यात घातल्या
ह्यात दहा घातल्या आणि ह्यात दोन घातल्या, असं एक डझन घातल्या, कारण की आपण दसऱ्यात परत आणि आपल्याला बांगड्या बदलाव्या लागतात म्हणून काही जास्त घातल्या नाहीत. पण बांगड्या घातल्यावर कसा हात दिसतो आणि नसल्यावर कसा हात दिसतो बघा. म्हटलं उद्या पूजेला चांगलं वाटणार नाही ते, म्हणून म्हटलं बांगड्या वगैरे घालूया आणि मगच <laughs> हे करूया. कोबीज दहाला दोन होती, दिसायला तर चांगले दिसत होते, पण यात बघू शकता तुम्ही केवढं खराब निघलं. हे बघा, वरनं चांगलं दिसतंय आणि आतनं असं कुजल्यावानी झालेलं आहे. म्हणजे कशावर काय विश्वास ठेवायचा काही कळत नाही. वरनं तर किती छान हिरवागार असा कोबीज आहे आणि आता बघितला तर तुम्ही तसं आहे. तर खराब काढलं सगळं आणि हे बनवते आता, भाजी बनवते. हिरवी मिरची घालून काही नाही बनवणार, तिखट घालूनच बनवणार आहे.
आणि त्यानंतर झोपताना मी लक्षात आलं मेहंदीचा कोन होता घरामध्ये, म्हटलं काढूया. तर आता डिझाईन काढत बसायला वेळ नव्हता, कारण वाजलेले सव्वा अकरा. म्हटलं मध्ये गोल काढला आणि आपली ठरलेली मेहंदी अशी काढली, कारण जास्त डिझाईन काढत बसायला तेवढा वेळ पण पाहिजे, परत ते सुकणार हे करणार, त्याच्यापेक्षा म्हटलं हा आहे असं सिंपल काढूया आणि रिकामं होऊया. कसं असतं मेहंदी काढायला येते पण काढायला तेवढा आपल्याजवळ वेळसुद्धा पाहिजे. आणि त्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे, ज्या दिवशी हरतालिका होती त्या दिवशी सकाळचा. समया आरतीस ताट वगैरे सगळं घासलं आणि देवपूजा वगैरे सगळी माझी झालेली आहे, चौरंग वगैरे सगळा पुसून घेतला. त्यानंतर मी आता या सगळ्या पत्रे आहेत, जवळजवळ सोळा प्रकारच्या पत्रे आहेत, त्या सगळ्या अशा बांधून एका ठिकाणी ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला त्या घालायला बरं पडतात. तर सगळं आहे बघा, अशोक, चाफा, परत कनेर, धोत्रा आणि डाळिंबर, हराळी, आघाडा, बेलपान, रुईचं पान एक आहे, रुईची पानं मी दोन तीन आणलेली ती आहेत, आवळा, सगळी मिळून सोळा प्रकारची मी पत्री गोळा केलेली होती. तेवढी सोळा प्रकारची पत्री आपल्याला वाहायचीच असतात, त्यामुळे जर तुम्हाला मिळाली नाही तर फळांची फुलांची तुम्ही घालू शकता. त्यानंतर तुळससुद्धा घालायची असते. अशी सगळी पत्री मी गोळा केली, एका ठिकाणी बांधली. परत गणपतीसाठी दोन पेंड्या हराळीच्या तयार करून ठेवल्या, एकवीस एकवीसच्या दोन पेंड्या तयार करून ठेवल्या. सगळी तयारी केली की आपल्याला वाहायला पूजा करायला बरं पडतं. हे पहा, मी हराळी निवडून ठेवलेली, स्त्रीला म्हटलं दोन पेंड्या त्या बांधून ठेव. तर अशा पद्धतीने मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे.
आता साडी वगैरे नेसते आणि त्यानंतर मग पूजा करायची आहे. सगळी इथली जागा सगळं गोमूत्र वगैरे टाकून स्वच्छ फरशी वगैरे पुसून घेतलेले आहे. आणि जे मला भाच्याने स्टँड करून दिलेले होते त्याला मी कनेरी आणि आंब्याची ढाळं अशी बांधलेले आहेत, जेणेकरून आपल्याला चौरंगाच्या भोवतीनं असं ठेवता येईल. आणि फुलं बघू शकता, रोज एक सुद्धा फुल मिळत नाही आणि आज केवढी फुलं मिळालेली आहेत. म्हणजे आपली इच्छा असली की सगळं काही मिळतं, पण आपली इच्छा पण इच्छाशक्ती तेवढी प्रभावी पाहिजे. म्हणून कोणती पण गोष्ट मनापासून करायची. आणि बांगडीच्या पुढे मी एक एक अशा आमच्या इथे उरसा उरसामध्ये बांगड्या येतात तर ते आम्ही एक एक पुढं घातलेले आहेत. आणि मेहंदी बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने रंगलेले आहे. आणि असं थोडंसं छोटंसं डेकोरेशन पण मी केलेलं आहे. चला तर आता पूजेला सुरुवात करूया. पूजेचा व्हिडिओ उद्याला येईल मैत्रिणींनो. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.
आणि हरतालिके दिवशी दुपारनंतर मग हे कामावरून आल्यावर आम्ही गणपती ठरवण्यासाठी गेलेलो. तर आमच्या इथे एकाच ठिकाणी सगळे गणपती असे बघायला मिळतात. आणि गणपतीचं रूप काय वेगळंच असतं. सगळेच गणपती खूप छान होते. वेगवेगळ्या रूपातले गणपती, बाळूमामा असतील किंवा श्री स्वामी समर्थ असतील. एकतर गणपती होता तुळशीजवळ रांगोळी काढत बसलेला. खूप छान आखीव रेखीव मूर्ती होत्या. झोपाळ्यात बसलेला, बदकावर बसलेले, मोरावर बसलेले, दत्तगुरू त्यांच्या रूपातला गणपती. तर मैत्रिणींनो, आमच्या इथे अशा प्रकारे गणपती आहेत. तुमच्या इकडे कसे आहेत, का आहेत ते नक्की कळवा. आणि आम्ही आज गणपती ठरवून आलेला आहे. आमच्या गणपतीचं तुम्हाला उद्याला दर्शन होईलच. आणि आमच्या इथे चौकामध्ये खूप छान असा गणपती आहे बघा. असं बघतच बसावा असा गणपती आहे. बघू शकता तुम्ही, कालच आलेला आहे हा गणपती. हा गणपती आहे तो बेळगावातून आणलेला आहे, पण मूर्ती किती छान आहे.